अरे पाय अडकले.
शेवट शेवट चार चार आलेले आहे, शेवट. या लवकर, या लवकरात लवकर. मालक उन्हात तापलेला आहे, नंतर येऊ नका, नाही तर मालकाचा बॉम्ब फुटेल. या लवकर.
हॅलो नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा दोस्त आणि होस्ट सुहास राजे. आज आपल्या गणपतीचं विसर्जन आहे आणि गणपतीच्या विसर्जनासाठी तयारी तर काहीच नसते, पण आज गणपती आपले जाणार परत आपल्या घरी, तर नक्कीच आम्हाला पुढच्या वर्षी त्यांची आठवण येईल आणि पुढच्या वर्षी लवकरच ते परत घरी आमच्या परत येतील. इथे सुशीलाजी आहेत, आजी साहेब, त्याही खूप चिंतेत आहेत. इकडे आरतीची तयारी चालू आहे आणि आरती जोरात होणार आहे आता. तर या आरतीनंतर गणपतीच्या विसर्जनासाठी आपण सर्व जाऊ नदीवरती आणि गणपतीला बाय बाय म्हणून त्यांना विसर्जन करू. चंदनाची ओटी कुमकुम केशरा तीनू पुरे चरणी घागरिया, जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
आरती झाल्यानंतर गल्लीमध्ये पूर्ण आमच्या फटाक्यांचं कॉम्पिटिशन असतं आणि गल्लीमध्ये एवढे फटाके वाजले जातात की म्हणजे तुम्ही विचारही करू शकत नाही. आणि एका पद्धतीने वरच्या साईडून जी वरची आमची गल्ली आहे तिकडून गणपती यायला स्टार्ट झाले आणि आपल्यालाही गणपती घेऊन आता जायचं आहे. घाईघाईमध्ये मी गणपतीची लास्ट पूजा विसरलो आणि पुढे गेलो. आता आम्ही नदीजवळ पोहोचलो आहोत. थोडंसं हात दुखल्यामुळे मी श्रीला म्हणलं की थोडंसं गणपती घे भावा आता.
अरे बापरे, मोरया. ए इकडे बघ, ओळख लागते काय?
तर ही आहे आमच्या गावातली वेदगंगा नदी. इथे आम्ही भरपूर वर्षापासून येतो आणि गणपती विसर्जन करतो. इथे आता सगळ्यांनी लाईनीमध्ये एका गणपती ठेवलेले आहेत आणि आता आम्ही आरती म्हणणार आणि आरती म्हणल्यानंतर मग गणपतीचं विसर्जन होणार.
अरे म्हण की तुला का आता बघायला का तिथे?
आता आपल्या बाप्पाला बाय म्हणायची वेळ आलेली आहे आणि आता विसर्जनासाठी आम्ही चाललो आहोत. विसर्जन करण्यापूर्वी सर्व लेडीज कंपनीला आपल्या बाप्पासोबत फोटो काढायचे होते, तर त्यांनी सर्वांनी फोटो काढलेले आहेत आणि आता मग त्याचे विसर्जन करण्याची वेळ आलेली आहे.
गणपती बाप्पा मोरया,
मोरया. हे सोडू नको, आज मी येणार आहे.
हे मोरया,
इथे आम्ही नदीच्या आतमध्ये जाऊन गणपतीचं विसर्जन करणार आहोत आता.
गणपती बाप्पा मोरया, चला चला मोरया, मोरया,
मान्याचा गणपती
होय गणपती बाप्पा.
धरी किती ते नाही इथं तरी ती. गणपती बाप्पा.
जाऊ दे, काय टेन्शन नाही.
चला दाबून आणला रे पण.
अरे हे काय रे,
गणपती इकडे तोंड करून धर रे.
अरे पाय अडकले. तुम्ही कुठे निघाला? चला की रे. ए इकडे या, इकडे या, तिकडे जाऊ नका.
हे सोड रे सोड.
अरे बोंबला. फायनली गणपतीचं विसर्जन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे घरी आणि खूप मजा आली आणि खूप दुःखही तेवढंच होत आहे की गणपतीचं विसर्जन झालेलं आहे. तर पुढच्या वर्षी आपण पुन्हा ह्याच वेळी आणि ह्याच ठिकाणी भेटूया. चला बाय, सी you.